हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या ह्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. एक सुप्रीम कोर्टातून एक महत्त्वाची माहिती समोर येते, ती म्हणजे कलकत्ता येथे नुकत्याच या काही दिवसांपूर्वी आर जी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येथे ट्रेनी लेडी डॉक्टर यांच्यासोबत जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्या संदर्भात ही महत्त्वाची माहिती पुढे येते. आणि प्रस्तुतची जी घटना आहे या आर जी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये त्या लेडी डॉक्टर सोबत घडलेली, त्या घटनेचा जो कॉग्निझन्स आहे तो Honourable Supreme Court of India यांनी घेतलेला आहे. म्हणजेच Honourable Supreme Court of India यांनी प्रस्तुतची जी घटना आहे त्याचा सुमोटो कॉग्निझन्स घेतलेला आहे. सुमोटो कॉग्निझन्स घेणं म्हणजे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांनी स्वतःहून प्रस्तुतच्या घटनेशी संबंधित स्वतःकडे केस नोंदवून घेतलेला आहे आणि त्याला केस नंबर देखील पडलेला आहे. प्रस्तुतचं जे केस आहे ती Chief Justice of India Honourable Justice D.Y. Chandrachud sir, तसेच जस्टिस परडीवाला सर, तसेच जस्टिस मिश्रा सर या तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर चालणार आहे. प्रस्तुतच्या प्रकरणामध्ये आता पुढील तारीख ही दिनांक 20 ऑगस्ट 2024 ही नेमण्यात आलेली आहे. आज दिनांक 18/8/2024 रोजी प्रस्तुतची जी केस आहे ती सुमोटो कॉग्निझन्स घेतलेला आहे हॉनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने. आणि हॉनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने सुमोटो कॉग्निझन्स घेतल्यामुळं सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाला प्रस्तुतच्या प्रकरणाशी संबंधित वेगवेगळे डायरेक्शन्स, अप्रोप्रिएट ऑर्डर्स देता येणार आहेत. आणि प्रस्तुतचं जी केस आहे त्या केसला सु मोटो कॉग्निझन्स क्रिमिनल 2/2024, म्हणजेच SMC 2/2024 असा केस नंबर देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळं याची जी पुढील सुनावणी आहे दिनांक 20/8/2024 रोजी नेमण्यात आलेली आहे. त्या दिवशी Honourable Supreme Court of India नेमके काय डायरेक्शन देणार हे मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रस्तुतच्या प्रकरणाशी संबंधित अपडेट्स देण्यासाठी मी पुढील व्हिडिओ मी माझा बनवणारच आहे. तुम्हाला अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर जे तुमचे फ्रेंड्स आहेत त्यांना देखील तुम्ही माझा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेअर करू शकता. Thank you so much.